शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
सुरुवातीला.
आजची बातमी, तुम्ही काय करा, 19 तारखेपर्यंत, 19 ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमचे मूग काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 20 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान राज्यात बंगालच्या खाडीमध्ये 2 लो प्रेशर तयार होणार आहेत आणि त्याचा पाऊस मात्र महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता या 5-6 दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीची कामे करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, 18च्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये 19 ऑगस्ट पासून 19 20 ते 24 ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याचा अंदाज नंतर दिला आहे, पण तरी एक माहीत असं म्हणून सांगतो, 18च्या नंतर परत एकदा पाऊस वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फुलंब्री ह्या भागामध्ये आणखी थोडा पाऊस कमी आहे, तर त्या शेतकऱ्यांनी चिंता करू नये. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर ह्या मागच्या ऑगस्टच्या आठवड्यात तुमच्याकडे खूप पाऊस पडणार आहे आणि तुमचे देखील छोटे छोटे तळे भरून जाणार आहेत, म्हणून ही खास करून तुमच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिमी विदर्भामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, अचलपूर, त्याच्यानंतर वाशिम या भागात देखील आज रात्रीच्याला म्हणजे ह्या 3 दिवसामध्ये चांगला तिकडे पाऊस पडणार आहे विदर्भात, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. ते 15 ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं कडक ऊन पडणार आहे, पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर 11 ते 15 मध्ये कडक ऊन राहणार नाही. कारण की तुम्हाला एक सांगतो, 11 ते 15च्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्व आपण सांगू जिल्ह्यावाई घेऊ, नागपूर, वर्धा, भंडारा, अमरावती, अकोला, अकोट, बुलढाणा तसेच.